महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला शेतकऱ्यांना सगळ्या बांधवांना तुम्हाला सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रतिनिधी बांधवांना इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडिया सगळ्यांना दिवाळीच्या मनापासून सगळ्यांना अगोदर खूप खूप शुभेच्छा देतो शेतकऱ्यांच्या खात्यात सरकारनं दिलेला नुकसान भरपाईचा निधी आलाच नाही शेतकऱ्यावरती संकट आलंय संसार उद्ध्वस्त झालेत त्यांना हातभार लावणं ही जबाबदारी होती पुन्हा संकटाचे भोग सरकार मुळे शेतकऱ्यांना भोगायला नको होते परंतु आता सरकार शेवटी तात्पुरता आनंद देणारं सरकार आहे आणि हे आज हे नुसते हेच नाही तर पंच्याहत्तर वर्षापासून शेतकऱ्याच्या पादरात असेच पडलेत की फक्त आशा लावायची द्यायचं काहीच नाही त्याला एक मन सुद्धा आहे पण आज चांगल्या दिवशी मला ती सांगायची नाही नसता ते आशाला लावायचं आणि पुढे आहे बघा टिंबटिंब दाखवायची अशी सवय आता ते शेतकऱ्याला त्यांना दाखवा लागणार आहे एखाद नाश्याला लावायचं आणि टिंबटिंब काय आहे ना तर ते आता दाखवाच लागणार आहे शेतकऱ्यांना आपण लढू दिवाळी पाडवा भाऊबी झाल्याच्या नंतर सगळ्या शेतकरी यांच्या राज्यात असणाऱ्या तज्ज्ञांना अध्यक्षांना आपण अंतरावलीत बोलून घेऊ चर्चा करू त्यांच्याशी आणि त्यानंतर मग राज्याची बैठक लो मोठी आणि तिथं तारीख आंदोलनाची डिक्लेअर करू आपल्याला रस्त्यावर आणून कपडे फाडवच लागणार आहेत सरकारची त्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही नस जसे सत्तर वर्षे गेले तसे अनेक पिढी आपल्या पुढच्या सुद्धा जाते ना आता नाही जाऊ द्यायचे एकदा सगळ्यांनी ताकद लावायची शेतकऱ्याच्या सन्मानासाठी आपला सन्मान सगळ्यांनी सोडून द्यायचा आणि शेतकऱ्याच्या सन्मानासाठी आंदोलन तो भरायचा दोन सप्टेंबरचा जो शासन निर्णय आहे तो रद्द करावा या मागणीसाठी ओबीसी ते आक्रमक होताना पाहायला मिळत आहे ठिकठिकाणी मोर्चे निघत आहेत अनेक ठिकाणी त्यावरून बावनकुळे असं स्पष्टीकरण दिलं की दोन सप्टेंबरचा शासन निर्णय आहे त्यामुळे अधिक भाष्य करणे योग्य होणार नाही मात्र हैदराबाद गॅझेट हे मराठवाडा आणि विदर्भ या भागापुरतेच लागू आहे पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठा पंडित समाजाला त्याचा फायदा होणार नाही त्यामुळे ओबीसी नेत्यांनी उगीच गैरसमज करून ते राजकीय अस्तित्वासाठी चाललंय त्यांचं ओबीसीचं त्यांना देणं घेणं नाही सगळ्यात महत्वाचं हो त्यांना राजकारणासाठी ओबीसीचा वापर करायचा सभाला गर्दी करायची मोर्चाला गर्दी करायची ओबीसी नेत्याची धरपड फक्त तेवढ्यासाठी चालू आहे ओबीसीच्या हितासाठी नाही आणि दुसरा मुद्दा तो जे आर कोणी रद्द करू शकत नाही कोणाच्या बापाचे टप्पर त्याला हात लावायचे मी आहे इथं मी बघतो ना कोण कोण काय काय करतात त्या जे आर मुळे मराठवाड्यातला मराठा एक ना एक दिवस सगळा आरक्षणात जाणार पुरा कोणी राहत नाही आणि बावनकुळे साहेब ते म्हणणं आहे तुमचं त्या पाच जिल्ह्यासाठी मग मराठवाड्यात पाच जिल्हे होते पहिले आता ते चार झाले आता जे त्याच्यासाठी जा त्याच्यासाठी ना आता सातारा संस्थांसाठी पश्चिम महाराष्ट्रासाठी निघत मी चाललोय बरोबर आणि मराठ्यांनी दम्मा दम्माने जावं ही सुद्धा माझी अपेक्षा पण हे नेते सातत्याने आक्रमक होत आहेत की हा जो जे आहे तो ओबीसी आरक्षणावरून घाला घालण्याचा असलं म्हणतात दुसरीकडे देवेंद्र फडणवीस म्हणतात की ओबीसी आरक्षणाला कोणताही घाला नेमकं खरं काय मानतं खरं काय खोटं काय नाही आमचं तर खरंय आम्हाला माहित नाही फक्त तात्पुरता आनंद नको आहे याच्यातला मी मला खरं ती लागते जे फडणवीस साहेबांवरती मराठ्यांचा विश्वास बसलाय तो डळू देऊ नये त्यांनी आमची एवढीच अपेक्षा आहे मराठवाड्यातला मराठा त्याला प्रमाणपत्र वितरित होणं गरजेचं जीया आहे जे आरचा ओके आहे त्याचं काही टेन्शन नाही तो बिघाडला बी थोडाफार जे आर तरी त्याला सुधारित करायची जबाबदारी सरकारनं उचललेली आहे त्याचं काही टेन्शन नाही आम्हाला प्रमाणपत्र वितरित पाहिजे नाही तर फडवीस साहेब असं वाटेल इकडे ओबीसी ला म्हणतो तुम्हाला का लागत नाही म्हणजे ओबीसी खुश मतदानापुरता आणि मराठ्याला सांगायचं तुम्हाला जे आर दिलाय म्हणजे मतदानापुरता मराठा खुश हे माझ्या चलत नसत तुम्ही खुशच करणार आम्ही तुम्हाला पण आमचे प्रमाणपत्र सुद्धा आम्हाला मिळाले पाहिजे जो आम्हाला देईल त्याच्यासाठी मराठी सुद्धा ताकते ना त्याच्या मागवा उभारणार पण तात्पुरता आनंद आ आपल्या जमत नाही हा तुम्ही जे आर काढला त्याचं कौतुकच केलं त्यात काय पण प्रमाणपत्र आम्हाला वितरित होणं गरजेचं आहे तुम्हाला डाव वाटत असेल आम्ही ओबीसीला विषय ला म्हणून धक्का लागत नाही म्हणजे तुमच्याकडेच राहणार मग मराठा सांगितलं तुम्हाला जे आर दिलाय म्हणजे मराठी तुमच्याकडेच राहणार मग ह्या भ्रमात मात्र राहू नका कारण इथं मनोज रागे हे लक्षात ठेवायचं मी तात्पुरत्या आनंद जगत नाही मला प्रमाणपत्र वितरित पाहिजेत जे आर एकदम ओके हो त्याच्याबद्दल फडणवीस साहेबांचं कौतुकाचे काय आणि नाही केला ओबीसी आरक्षणाला धक्काच लागत नाही म्हणजे तायवड्यांची भूमिका भुजबळ आणि भूमिका यामध्ये त्या भाऊला एकच आमचं फक्त नाही त्यांनी इतक्या दिवशी केला आम्ही त्यांना बोललो नाही एक शब्दानं कारण ते वयानं मोठे ज्येष्ठ दिसते ते कोणी आम्हाला माहीत पण नव्हतं हो यांनीच सांगितलं की ते कुणबी मराठा आहेत म्हणून आधी माहीत बी नव्हतं हो बरं ठीक आहे कुणबी मराठा असून तुम्ही तिकडं काल कारण एक तर तुम्ही जिजाऊच्या भूमीतले आणि जिजाऊच्या भूमीनं या राज्यातल्या मराठ्यावर किंवा शेतकऱ्यावर किंवा सगळ्या जाती धर्मावर कधी अन्याय होऊ दिला आणि तुम्ही त्या भूमीतले आमचं दीडशे वर्षाचं आरक्षण नोंदी असून सुद्धा तुम्ही विरोध करताय म्हणजे आम्हाला तुमच्याबद्दल ना आता ती घराणा जी असते ना ती यायला लागली त्याचं कारण पण तसंच तुम्ही त्यांच्याकडूनच राहा हरकत नाही अरे पण तुम्ही कोणी त्याचे काय बोलते राहतो मला की जातवान कुणबी जातवान कुणबी मराठा हे नाही ऐकून घेऊ शकत बोग शेण काय म्हणते त्यांना इतकं वयाचं असं तरी येत असले स्वाभिमानी विकलेले ना मी नाही बघितली आणखी कुणबी नाही बघितला मराठा बी नाही बघितला आणखी आतापर्यंत नाही बघितला जेव्हा आपल्याला कसले घाण दुसणे द्यायला ला ला, लागलाय अवमान करायला लागलाय हिनवायला लागलेत या ताई वडे भाऊला तरी हे तिथंच लाळघोटीत एखादा लाथ आणि ठोकील ना चाल सरक म्हणून बाजूला जातवान कुणबी आहे मी मराठा मी सत्याच्याच बाजूने बोलणार मराठे हे पूर्वीपासून कुणबी येत आता मी दोन पुढे म्हणणारच ते म्हणा सोडून जे याला घाण घाण बोलते त्यांच्याच बाजून राहते हे काय असले कोण बी मराठे नाही बघितले आम्ही जातवान असल कोण बी मराठा सहनच नाही करू शकत म्हणजे चुकत नाही तर काय घाण बोलते ज्याचे कोण राहते तेच घाण तुमचे टिंगल उडवाले तेच तुम्हाला हिनवायला लागले जातवान कोण बी राहू शकत नाही अशा ठिकाणी अशा ठिकाणी राहू शकत नाही आणि जातवान मराठा बी नाही राहू शकत कारण आम्ही दोन्ही एकच आहेत कोण बीन मराठा वेगळा नाहीच आत्ता माहिती झालो आम्हाला हे कोण मी मराठा आहे म्हणून माहित पण नव्हतं आम्हाला वाटलं तेच एक चाललंय त्यांचं वाजवतोय नागार तिकडे चलो दे कीवळ हिवळी अरे पण तू जिजाऊच्या भूमीतले तुम्ही आमचे आहेत बरं तुम्ही आमचे असून त्यांच्या कोणका लाडा पण तुम्हाला सन्मान तर पाहिजे ना हिनवायला तो या वयात जर असं हिनविले ना यायला आमच्या सार सारखा असा तुटून पडला असता दीपावळी सगळीकडे सण उत्सव साजरा केला तुम्ही केली कधी नाही केली नाही परंतु शेतकऱ्यांनी सुद्धा काय आपल्या लेकरांना वर्षातून एकदा येते आहे जसं होईल तसं आपलं तुटकी मुटकी कशी आपली दिवाळी साजरी करावी कोणाचं ऐकून लेकरं नर्वस होते आहेत संकट हे आपल्या पाठीला पोहोचले जसं असेल तसं दोन घास गोड लेकरांना खाऊ घालावेत कारण त्या येणाऱ्या सोयाबीन मधून येणाऱ्या कापसातून आमच्या लेकरांना थोडेफार कपडे मिळणार होते दोन घास गोड मिळणार होते पण आता शेतकऱ्यांचे कुटुंबच उद्ध्वस्त झाले सगळे आणि शेतकरी शेतकऱ्यांना मुद्दाम सरकारही निधी देत नाहीये मदत करत नाहीये मुद्दाम अडचणीत आणत आहे जाणून बुजून तात्पुरता आनंद देत आहे यांचे कपडे आपल्याला सगळ्या शेतकऱ्याला शेतकरी नेत्याला एकत्र येऊन सरकारचे कपडे फाडावेच लागणार आहेत आणि शेतकऱ्याच्या सन्मानासाठी उभा राहावाचा लागणार आहे त्याच्याशिवाय पर्याय नाही आणि एकदा सगळ्यांनी पक्ष सत्ता संघटना हे सगळं सोडून एक जसे मराठी एकत्र आले होते ताकतीने एकत्र यायचं आणि शेतकऱ्याचा सन्मान वाढवायचा नसता पुढच्या पिढ्या सुद्धा शेतकऱ्याच्या बर्बाद होऊ शकतात एक शेवटचा प्रश्न आहे वेगवेगळ्या प्रकारचे फटाके आलेले आहेत वेगवेगळे नेते वेगवेगळ्या नेत्यांना वेगवेगळ्या फटाक्यांची उपमा देतात भुजबळांना कोणत्या नका त्याचा हिचरला दिवस चांगला जात नाही अली बाबा आले कसला गावून दिसतो तो घुरट ते ठसक बघितलं फास फटाका वाजत नाही मागून धरून निघतो तुम्ही बघितला की नाही मलला माहित तसा घुरट्ट वास सोडित होतो मागून सोडलेला एखाद ठुसकं सोडलेलं वाजत नसतं पण सगळ्याला घराच्या बाहेरच काढित होती नागदा होऊन असं तसं ठुसकं ते ठुसकं ठुसका फटाकडा येते